बिटरगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या शिवारात तीन शेतकऱ्याची एक लाखाची हळद चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली. या प्रकरणी बिटरगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला. शेख समीर शेख नजीर राहणार वार्ड क्रमांक तेरा ढानकी उमरखेड असे फिर्यादीचे नाव आहे. तर रामप्रसाद भुजंगराव डोंगरे व त्याचा एक साथीदार दोघेही राहणार ढानकी उमरखेड असे संशयित आरोपीची नावे आहेत. सदर आरोपींनी संगनमत करून फिर्यादी यांच्या शेतातील टिनाच्या शेडमधून दोन हळदीचे पोते अंदाजे पंधरा हजार रुपये व फिर्यादीच्या शे शेजारी काकांच्या शेतातून चार हळदीचे पोते अंदाजे तीस हजार रुपये व गा गावातील बाबूराव नरवाडे यांच्या शेतातील सात हळदीचे पोते अंदाजे पन्नास हजार रुपये असा एकूण तेरा हळदीचे पोते अंदाजे पंच्याण्णव हजाराच्या माल लंपास केला. घटनेनंतर फिर्यादी यांनी बिटरगाव पोलिसात संबंधित आरोपी विरोधात तक्रार दाखल केली. त्यावरून पोलिसांनी गुन्हा दाखल करून घटनेचा तपास सुरू केला आहे.